जय हिंद विद्यार्थी मित्रो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MARATHWADA ACADEMYच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये. मित्रो, जलसंपदा विभाग भरती नुकतीच या ठिकाणी परीक्षा पार पडलेली आहे. त्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट, कट ऑफ कशा प्रकारे राहील, एक अंदाजित सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी अभिप्राय घेऊनच या ठिकाणी यामध्ये आपण कशा प्रकारे कट ऑफ लागण्याची शक्यता आहे ते आपण बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घेता या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, एकंदरीत आपल्याला पाच चार विषय होते पंचवीस पंचवीस मार्काला या ठिकाणी त्यामध्ये प्रश्न येत होते. तर मराठी साधारणतः पेपरमध्ये सर्वांना या ठिकाणी एकंदरीत आपण बघू शकतो बावीस ते चोवीस गुण सर्व विद्यार्थ्यांना प्राप्त झालेले आहेत. सर्व विद्यार्थी म्हणत होते की मराठी खूप इझी येत आहे, त्यामुळे बावीस ते चोवीस मार्क मिळवणं खूप या परीक्षेमध्ये सोपं होतं. त्यानंतर इंग्लिशमध्ये मात्र थोडंसं या ठिकाणी कमी मार्क विद्यार्थ्यांना मिळाले आहेत. बारा ते पंधरा मार्क ॲव्हरेजली सर्वांना या ठिकाणी मिळाले आहेत, बारा ते पंधरा मार्क. त्यानंतर गणित बुद्धिमत्ता देखील तेवढं काही टफ नव्हतं, त्यामध्ये गणित एकदम इझी आणि त्याबरोबर बुद्धिमत्ता जास्त प्रमाणात विचारत असल्यामुळे विद्यार्थ्यांना यामध्ये पण खूप चांगले असे मार्क मिळालेले आहेत. तर एकंदरीत अठरा ते वीसच्या दरम्यान विद्यार्थ्यांना मार्क गणित व बुद्धिमत्तेमध्ये होते. त्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये करंटशी रिलेटेड त्याबरोबर इतरही प्रश्न येत असल्यामुळे यामध्ये देखील आणि निगेटिव्ह नसल्यामुळे पंधरा ते वीसच्या दरम्यान या ठिकाणी देखील खूप चांगले मार्क विद्यार्थ्यांना पडलेले आहेत. असं एकंदरीत ॲव्हरेज मार्क विद्यार्थी मित्र सांगत आहेत, त्यावरूनच आपण हा अंदाज घेतलेला आहे. त्यानंतर खूप अनालिसिस केल्याच्या नंतर आपण व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. तर एकंदरीत ऐंशी ऐंशी आपण जनरली बघत आहोत, ऐंशी ते ब्याऐंशीच्या दरम्यान सर्वांना या ठिकाणी मार्क मिळत आहे. जे विद्यार्थी चांगला अभ्यास केला, ज्यांनी खूप चांगल्या प्रकारे पेपर सोडवला, त्यांना अशा प्रकारचे मार्क मिळाले आहेत ऐंशी ते ब्याऐंशी, किंवा तुम्ही दोन मार्क कमी किंवा जास्त या ठिकाणी म्हणू शकता. तर हे झालं मार्काचं डिवायडेशन. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता तुम्हाला कोणता विषय टफ गेला, जेणेकरून आपल्याला अजून एक अंदाजा येऊन जाईल की कशा प्रकारचा कट ऑफ येणार आहे. तर आता आपण कॅटेगरी वाईज बघूया एकंदरीत अंदाज कशा प्रकारे कट ऑफ येऊ शकतो. तर बघा, आपण या ठिकाणी सर्वात अगोदर ओपनचा कट ऑफ बघूया की ओपनचा कट ऑफ काय राहण्याची शक्यता आहे. तर मेलसाठी एकंदरीत तुम्ही आपण जो बघितला या ठिकाणी ऐंशी प्रश्न सर्व विद्यार्थ्यांना पडत आहेत. तर ऐंशी ते दोन किंवा प्लस किंवा तुम्ही या ठिकाणी मायनस समजू शकता, ऐंशी ते ब्याऐंशी किंवा ऐंशी ते अठ्ठ्याहत्तरच्या दरम्यान हा कट ऑफ लागू शकतो. त्यानंतर फिमेलसाठी बघा एकंदरीत सेवन्टी एट ते सेवन्टी फाय या दरम्यान लागू शकतो. सेवन्टी एट ते सेवन्टी फाय किंवा यामध्ये दोन कमी जास्त तुम्ही ॲझ्युम करा, एवढा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. कारण पेपर जरी हार्ड असेल तर बऱ्याच विद्यार्थ्यांना चांगले मार्क यामध्ये आहेत. जागा देखील खूप छान होत्या त्यामध्ये. आता यामध्ये एक दोन मार्क कमी किंवा जास्त होऊ शकतात. त्यानंतर पुढे बघा ई डब्ल्यू एस चा कट ऑफ काय असणार आहे अंदाजित.
तर ई डब्ल्यू एस साठी सत्तर प्लस म्हणजे अंदाजित सत्तर ते पंच्याहत्तर दरम्यान ई डब्ल्यू एस येण्याची शक्यता आहे. आणि ई डब्ल्यू एस फिमेलसाठी सेवन्टी थ्री ते सेवन्टी पर्यंत या ठिकाणी तुम्हाला मार्क असतील तर हा कट ऑफ या ठिकाणी येऊ शकतो इथपर्यंत, कारण यामध्ये मार्क दोन कमी जास्त होऊ शकत असतात. त्यानंतर बघा ओबीसी साठी काय कट ऑफ असणार आहे. ओबीसी साठी देखील खूप जागा होत्या, त्यामुळे ओबीसीचा कट ऑफ हा पंच्याहत्तर तुम्ही पकडू शकता. हा देखील पंच्याहत्तर किंवा पंच्याहत्तर पेक्षा कमी म्हणजे एकंदरीत बहात्तर यामध्ये तुम्ही कन्सिडर करू शकता. आणि फिमेलसाठी सत्तर प्लस तुमचा कट ऑफ जाणार आहे, हे देखील खूप महत्वाचं आहे, कारण ओपनमध्ये आणि ओबीसी मध्ये थोडासा फरक असतो, जास्त काय फरक यामध्ये आपल्याला दिसण्यास मिळत नाही, त्यामुळे एवढा कट ऑफ जाऊ शकतो. त्यानंतर पुढे महत्वाचं आहे बघा एस सी साठी, एस सी साठी पण भरपूर प्रमाणात जागा होत्या विभागावाईज, त्यामध्ये एस सीचा कट ऑफ सत्तर ते बहात्तरच्या दरम्यान असणार आहे, एवढाच कट ऑफ राहणार आहे. त्यानंतर महिलांसाठी सिक्स्टी फाय जर तुम्हाला मार्क असतील किंवा त्याच्यापेक्षा प्लस असतील तर तुमचं देखील यामध्ये सिलेक्शन होऊ शकतं, एवढा कट ऑफ जाऊ शकतो. तर एस सीच्या विद्यार्थ्यांनी एवढे जर मार्क मिळवले असतील तर थोडंसं पॉझिटिव्ह राहण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता की तुमचा रिझल्ट येण्याची शक्यता आहे. आणि जर तुम्हाला याच्यापेक्षाही जास्त मार्क असतील तर निश्चितच तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर बघा एस टी साठी, एस टी साठीच आपण या ठिकाणी बघूया कट ऑफ काय असणार आहे. एकंदरीत सिक्स्टी फाय ते सेव्हन्टीच्या दरम्यान जर तुम्हाला मार्क असतील तर तुम्ही या ठिकाणी कट ऑफ मध्ये बसण्याची शक्यता आहे. आणि एस टी फिमेलसाठी साठ ते पासष्टच्या दरम्यान हा कट ऑफ एवढा येऊ शकतो. फिमेलसाठी साठ ते पासष्ट आणि मेलसाठी पासष्ट ते सत्तरच्या दरम्यान कट ऑफ असू शकतो. त्यानंतर पुढील माजी सैनिकसाठी आहे बघा, माजी सैनिकसाठी खूप कमी कट ऑफ लागणार आहे. यामध्ये तुम्हाला पंचावन्न किंवा साठच्या दरम्यान जर तुम्हाला मार्क असतील किंवा यापेक्षाही कमी तर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतं, कारण की जागा चांगल्या होत्या आणि फॉर्म देखील माजी सैनिकचे कमी आले होते, त्यामुळे तुम्ही देखील यामध्ये क्वालिफाय करू शकता. त्यानंतर बघा पुढील कट ऑफ आहे स्पोर्ट्स. स्पोर्ट्सचा या ठिकाणी तुम्हाला मिनिमम एकंदरीत पंचावन्न प्लस जर मार्क असतील किंवा साठच्या दरम्यान जर मार्क असतील तर निश्चित हा कट ऑफ इथपर्यंत लागू शकतो, तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत. तर एकंदरीत हा होता संपूर्ण कट ऑफ, जे की आपण एकदम ऑथेंटिकरित्या सर्व विद्यार्थ्यांचा पोल घेऊनच आपण या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. हा संभाव्य कट ऑफ आहे, यामध्ये कमी देखील होऊ शकतो, जास्त देखील होऊ शकतो, आपला हे हा एक अंदाज आहे, त्यामुळे कोणीही याला एकदम फायनल कट ऑफ असं समजू नका, यामध्ये कमी जास्त होऊ शकतं. तर I hope, आशा करतो तुम्हाला हा कट ऑफ अंदाजित तुम्हाला देखील या ठिकाणी समजला असेल. जर तुमचे काही क्वेरीज असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, आपण त्यावर लवकरात लवकर तुम्हाला अभिप्राय किंवा उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फक्त आणि फक्त अभ्यास करत राहा. जय हिंद, वंदे मातरम.